पक्षप्रवेश हा एकच झालेला आहे माझा, त्यामुळे तीन पक्ष बदलणे हे आता त्यांच्याकडे कुठलं बोलण्यासारखं नाही. विरोधकांनी मला तरी असं वाटतं की त्यांनी विकासाचं बोलावं,
उद्योग सोडून राजकारण काय यावं असं वाटतं?
परंतु मला आधी समाजसेवेची खूप जा म्हणजे आवड होती. जेव्हा काही माझ्याकडे काहीच नव्हतं त्यावेळेस सुद्धा मी काय देता येईल हे माझं नेहमीच उद्देश असायचा. त्या समाजसेवेला चांगली जोड, चांगलं काम करता यावं म्हणून शासनाची मदत असायला हवी, शासनाचा हातभार असायला हवा.
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. राज्यातील लक्षवेधी मतदारसंघ जे आहेत त्यामध्ये रावेर लोकसभा मतदारसंघ येतो आणि या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये विद्यमान खासदार भाजपच्या रक्षा खडसे यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे श्रीराम पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं असे की ही सीट जी आहे सर्वात हॉट सीट झालेली आहे. यामध्ये श्रीराम पाटील यांचा प्रचार सुरू आहे. ते ऐनवेळेस उमेदवारी झालेले आहेत आणि त्यांच्यावर वेगवेगळ्या संदर्भातला समोरच्या पार्टीकडनं आरोप सुद्धा होत आहे, कारण ऐनवेळेस तीन पक्ष बदलून ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आलेले आहेत. मात्र ते उद्योग उद्योजक आहेत, त्यांचे विविध ठिकाणी उद्योजक आहेत आणि या संदर्भात अचानक राजकारणात आलेले आहेत. त्यांची अनेक दिवसापासून तयारी सुद्धा सुरू होती. गेल्या लोकसभेमध्ये सुद्धा त्यांची तयारी सुरू होती, विधानसभेची तयारी सुरू होती. त्यांना आता शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादीकडनं उमेदवारी मिळालेली आहे. आपण त्यांना त्यांच्याशी चर्चा करणार. पाटील साहेब, तुमचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तुम्हाला ही उमेदवारी देण्यात आलेली आहे, ऐनवेळेस उमेदवारी देण्यात आलेली. राष्ट्रवादीचे अनेक जण इच्छुक होते, रवींद्र भैया पाटील असतील, संतोष चौधरी होते, हे इच्छुक होते. मात्र तुम्ही इतर पक्षाकडनं सुद्धा इच्छुक होतात, तुम्हाला उमेदवारी देण्यात आलेली आहे. नेमकं या संदर्भातलं विरोधकांकडून तुमच्याकडे आरोप होतो की तुम्हाला तीन पक्ष बदलून तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसकडे आला, तुम्ही याला कसं उत्तर देता?
खरं तर प्रथमतः मी आमचे राष्ट्र राज्य आपल्या राष्ट्राचे रा, राष्ट्रीय नेते शरदचंद्रजी पवार साहेबांचं खरं मनापासून आभार मानेल. त्यांनी माझ्यासारख्या नवख्या माणसाला ऐनवेळी उमेदवारी दिली. तर त्या ऐनवेळी म्हणता येणार नाही तशी, कारण की गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा साहेबांनी मला त्यावेळेस मला बोलवलं होतं आणि मला उमेदवारी दिली दिली होती, पण काही कारणास्तव त्यावेळेस थांबलो, कारण त्यावेळेस माझा राजकारणात येण्याचा कुठलाही मानस नव्हता. म्हणजे तसं आत्ता नवीन ऐनवेळी दिलं असं नाही म्हणता येणार, परंतु साहेबांनी तो विश्वास टाकला, महाविकास आघाडीचे नेते त्या पद्धतीने मला माझ्यावरती विश्वास टाकला त्यांनी, सर्व त्यांच्या मनापासून आभार. खरं तर समोरचे जे व्यक्ती माझ्यावरती आरोप करतात तीन पक्ष, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की तीन पक्ष वगैरे काही झाले नाही. फक्त आम्ही दादांकडे मी भेटायला गेलो होतो आणि त्याच्यानंतर जी चर्चा झाली, परंतु नंतर काही कारणास्तव मी बी जे पीत गेलो होतो. नक्की गेलो आणि पंधरा दिवस राहिलो, पण तिथे कुठलाही पद पद किंवा सत्ता कुठली भोगलेली नाही. त्यामुळे पक्षप्रवेश हा एकच झालेला आहे माझा, त्यामुळे तीन पक्ष बदलणे हे आता त्यांच्याकडे कुठलं बोलण्यासारखं नाही. विरोधकांनी मला तरी असं वाटतं की त्यांनी विकासाचं बोलावं. तेच तेच राजकारण करण्यात मला आनंद म्हणजे इंटरेस्ट नाही आणि मी इथे एथिकल राजकारण करण्यासाठी आलो आहे.
अ, पाटील साहेब, अजून एक आहे, आपण उद्योजक आहात, म्हणजे अ, आपला उद्योग तसा बघायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात ड्रिप एज्युकेशन एज्युकेशनमध्ये इको आपल्या बाईक्स आहेत या संदर्भातला. मग राजकारणात कसं तुम्हाला यावं असं वाटतं की अ, का राजकारण उद्योग सोडून राजकारण का यावं असं वाटतं?
खूप चांगला इंटरेस्टिंग प्रश्न आहे. खरं म्हणजे हे कोणताही उद्योग उद्योग हे काम करत नाही, आजपर्यंत जाणवलं नाही मला.
हम्म.
परंतु मला आधी समाजसेवेची खूप जा म्हणजे आवड होती. जेव्हा काही माझ्याकडे काहीच नव्हतं त्यावेळेस सुद्धा मी काय देता येईल हे माझं नेहमीचा उद्देश असायचा आणि त्या समाजसेवेला चांगली जोड, चांगलं काम करता यावं म्हणून शासनाची मदत असायला हवी, शासनाचा हातभार असायला हवा.
हम्म.
त्यामुळे शा जनतेची चांगल्यात चांगली सेवा करता यावी. आणि काही कारणास्तव बऱ्याच गोष्टी मी बघितल्या. तुम्ही कल्पना असेल की मागे गेल्या साडेचार वर्षापासून जेव्हा आपण साहेबांनी मला बोलून त्यापासून मी या क्षेत्रात उतरलो. नंतर मला त्यावेळेस विधानसभा लढायची होती, काही कारणास्तव ते तेव्हा थांबली.
हम्म.
आणि नंतर पुन्हा ह्या वर्षीसुद्धा मी माझ्या बड जन्मदिवसाच्या दिवशी मी डिक्लेअर केलंच होतं की मला जर स माझ्या समविचारी पक्षाने किंवा माझ्या विचाराशी जुळलेल्या पक्षाने जर मला तिकीट मिळा दिलं तर मी खासदार लढेल, अन्यथा मी अपक्ष आमदारकी लढेल, हे मी सांगितलं होतं.
हम्म. हम्म. बरोबर.
पण मला खरं म्हणजे तिथे यायचं तर समाजसेवा करण्यासाठी यायचं आहे.
हम्म.
समाजसेवा मीन्स जनतेची सेवा. जे काय आता तुम्हाला कल्पना असेल, शेती, शेतकरी, तरुण वर्ग, त्यांच्यासाठी रोजगाराचा प्रश्न आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर तुमचे असे काही प्रकल्प किती वर्षापासून पडलेले त्याच्याबद्दल कुठलाही प्रतिनिधी बोलत नाही.
हम्म.
जे काय आपल्या म्हणजे सेंटरमधून थोड्या काही गोष्टी येतात, पण मी आतापर्यंत बघितलं की या लोकांचं नेमकं कार्य काय आणि जनतेला तुम्ही वेळोवेळी त्याच त्याच प्रश्नासाठी तुम्ही त्यांना अडवतात किंवा त्यांना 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 डिमांडेड ठेवतात.
हम्म. हम्म.
तर हे सर्व जाणवत होतं मला, म्हणून म्हटलं काहीतरी राज समाजसेवा करतोय आपण, असे माझं श्रीराम फाउंडेशन चांगल्या प्रकारे काम करते.
हम्म.
इथेच नाही तर मी ऑल ओव्हर महाराष्ट्रात ते काम करतो.
हम्म.
जिथे जिथे प्रॉब्लेम आला तिथे तिथे मला बोलून बोलून दाखवणं जमत नाही. आणि कसं आहे की हे करताना हळूहळू का होईना समाजसेवा करता करताना माणूस तिकडे ओढला जातो आणि त्याला मी जाण्यापेक्षा पब्लिकच ओढते.
हम्म. हम्म.
आणि पब्लिकचा विश्वास ज्यावेळेस माझा डिक्लेअर झाला त्यावेळेस जो विश्वास होता ना, तो विश्वास मला जाणवला की ही माझी प्रॉपर्टी आहे.
अच्छा. हम्म.
पैसा दिला, प्रॉपर्टी तुमची स्थावर प्रॉपर्टी ही कमी जास्त होत असते, परंतु विश्वास हा असा आहे की याला वाढवत राहावा आणि त्यासाठी मी त्या राजकारणात आलेलो आहे.
हम्म. हम्म. हम्म.
राजकारण राजकारण असं करायचं आहे की राजकारण विरहित समाजकारण समाजकारण करायचं आहे, जेणेकरून त्याच्यात फक्त काम आणि काम.
हम्म. हम्म.
मी कधीही रिझल्टची चिंता करणारा माणूस नाही.
हम्म.
वयाच्या अठरा वर्षांपासून काम करतोय, कधी रिझल्टची काम करत गेलो मला रिझल्ट मिळत गेला.
हम्म.
आणि आजही सांगतो तुम्हाला, मी आजही सकाळी सहा ते रात्री दोनपर्यंत काम करतोय.
हम्म.
त्यामुळे राजकारणाचं काम फक्त एकच आहे की जनतेची सेवा व्हावी. आणि जळगाव जिल्हा हा आपला म्हणजे आमचा रावेर लोकसभा मतदारसंघ हा खूपच डेव्हलपमेंटपासून वंचित आहे.
हम्म.
नावाला लोकसभा मतदारसंघ म्हटला जातो रावेर, नावाला विधानसभा म्हटलं, पण तिथे कुठल्याही सुविधा सुख नाही.
हम्म.
त्यामुळे इथे काहीतरी चांगलं करता यावं हाच उद्देश आहे. कारण की वयाच्या अठरा वर्षात काम करतो, इंडस्ट्री झालो, सरकारी झालो, आता मला पब्लिकसाठी जगायचं आहे, जनतेसाठी जगायचं आहे.
हम्म. हम्म.
माझ्यासाठी जगलो चार लोकांसाठी जगण्यामध्ये जो आनंद आहे ना, तो माझ्यापेक्षा जास्त कोणी अनुभवला नसेल मला वाटतं.
ते तुम्ही एक उल्लेख केला होता की एकोणीस मध्ये दोन हजार एकोणीस मध्ये तुम्हाला उमेदवारी शरद पवारांनीच बोलवलं होतं. मग असं काय कारण झालं की तुमची उमेदवारी चर्चा सुद्धा होती की श्रीराम पाटील उमेदवार असतील का, असं काय घडलं की तुम्ही उमेदवारी नकार दिला?
खरी गोष्ट. नाही, गरज प्रश्न चांगला आहे तुमचा, परंतु कसं आहे की मला कुठलाही राजकारण त्यावेळेस जमलं नव्हता. अचानक मला बोलवलं गेलं होतं आणि त्याला कारण आहे की आमची रावेरवरनं काही आमची मंडळी राधाराम सारखे मंडळी यांनी लोकांनी खालून आमच्या शिवबाबाजींना फोन केला त्यावेळेस आणि त्यांनी मला बोलवून घेतलं भेटण्यासाठी जायसाठी आणि तिथून मग सुरुवात झाली.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. अच्छा. हम्म. हम्म, हम्म.
पण मी त्यांना प्रश्न केला होता की साहेब मी इथे येऊन काही करेल का हो, कारण मी आतापर्यंत खासदाराचं काम बघ बघितलेलं आहे, म्हणजे खासदार नेमकं काही करू शकतो का?
हा. हम्म.
खासदाराचं आतापर्यंत फक्त हायमस आणि बाकडे देताना बघितलेलं आहे, याच्यावर तर कुठलं काम नवीन काही दिसलं नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म.
किती प्रश्न पेंडिंग आहे हो, मला सांगा कुठलं काम झालं?
हम्म. हम्म.
रेल्वेचे प्रश्न पेंडिंग आहे, मेघारीचा प्रश्न पेंडिंग आहे, पाटोशी धरणाचा प्रश्न पेंडिंग आहे, तुमचं जी गाव टाकण्याचा प्रश्न पेंडिंग आहे, हे सर्व.
हम्म.
तुमचा औरंगाबाद रस्ता बघा, ह्या खासदाराचा नसेल ते इकडचं, पण औरंगाबाद आहे ना, औरंगाबाद रस्ता तुमचं जामनेर ते जाऊन येतेच दहा वर्षापासून बनत आहे.
हम्म.
अशी कुठली स्थिती, कुठलं म्हणजे कुठलाही प्रतिनिधी का बोलत नाही किंवा कोणत्या गोष्टी का करत नाही?
हम्म.
जनतेला त्रास देणं हा त्यांचा उद्देश आहे का?
हम्म.
ज्या जनता जनार्दनाच्या भरोसे तुम्ही निवडून येतात आणि राज्य करतात, हे त्यांचा विचार केला पाहिजे.
हम्म.
आमच्या लोकप्रतिनिधींनी त्यांना त्यांना सांगितलं, लोकांनी लोक बोलतात त्यांना गावागावातून सांगतात त्यांना चार कामं दाखवा.
हम्म, हम्म, हम्म.
तर हे सर्व हा प्रश्न सर्व अनुत्तरित आहे आणि त्या अनुत्तरित प्रश्नाला आपल्याला पुढे वाचा फोडायची आणि संसदेत ठामपणे मांडायचं आणि ते काम करायचं आहे. एवढं तिथं आपण सोल्युशन देऊया, पर्याय देऊया.
हम्म, हम्म.
पीक विम्याचे प्रश्न आहे, खूप काही प्रश्न आहेत ते बोलू द्या हळूहळू पुढे.
हम्म. नाही, तुम्ही रस्ते आणि रेल्वेचा विषय केला, कारण भाजपने जर बघितलं रस्त्यांचा जाळा जर बघितलं की हा अनेक दिवसापासून आता भुसावळ तर मुक्ताईनगर तरसोद रस्ता जो होता हा अनेक दिवसांपासून पेंडिंग तो झालेला आहे. काही रस्ते झालेले आहेत, त्यांचा रेल्वे आणि ह्या रस्त्यासंदर्भात खूप चांगलं कामं केलं असं भाजप नेहमी म्हणत असतं. कनेक्टिव्हिटी चांगली वाढली आहे.
मी तुम्हाला एकच सांगेल, भाजप काय करताय, मोदी साहेब काय करतायत त्याच्याबद्दल मला बोलण्यात एवढा माझी उंची नाही. पहिला प्रश्न उंची माझी एक, मी एकच बोलू शकतो की आपले जे प्रतिनिधी दहा वर्षापासून काम करतात त्यांनी सांगावं की हा रस्ता तुमचा मुंबई नागपूर रस्ता जो आहे तुमचा आपला धुळे मुंबई मुंबई नागपूर म्हणता येणार आपल्याला, धुळे मुंबई धुळे नागपूर, बरोबर आहे की नाही?
हम्म. हम्म.
ह्या रस्त्याचं तुम्ही काय करणार, तो तुमचं ऑलरेडी तो पण होताच आणि रस्ते तुम्हाला करावे लागणार. हे रेग्युलर जे नीड आहे तुमची रस्ते डेव्हलपमेंट काय याचं डेफिनेशन सांगावं कोणीतरी.
हम्म. हम्म.
तुम्हाला दळणवळण लागणार की नाही लागणार, ते तुम्हाला हे करावंच लागणार आहे.
हम्म. हम्म.
मग आता congress किंवा जे आधीपासून congress राष्ट्रवादी काय असेल ते खूप आधीपासून, मग त्यावेळेस त्यांचे रस्ते होते का? त्यांचे रस्ते बनवले नाही का?
हम्म.
ज्या गोष्टी नीड आहे ते लागणारच आहे, पण तुम्हाला फ्युचरचा विचार करून तुम्हाला डेव्हलपमेंट आणावं लागतील, तुमचे उद्योग आणावे लागतील, तुमचे त्याच्या त्या तुमच्या तसं पाहिलं तर पाण्याचे नियोजन पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आजही किती सिटीमध्ये पंधरा वर्ष पाणी मिळते, हे आता कुणाची जबाबदारी?
आता याच्यात कसं आहे की मी तर फक्त एकच सांगेल की आमच्या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये आमच्या खासदारांनी काय केलं आणि मला काय करायचं आहे.
हम्म.
आजचं कसं आहे, मला एथिकल राजकारण करायचं आहे, सांगितलं आताच.
हम्म.
कुणावर बोलून पुढे जाण्यात आनंद नाही. त्यांची रेष कमी करण्यापेक्षा माझी रेष मी वाढवेल ना.
ते तुम्ही असं म्हणता की तुम्ही आता उल्लेख केला की एका पीक विम्याचा, केळी पीक विम्याचा, केळी पीक विम्यासंदर्भातलं त्यांनी बरंच कामं केलं आहे, कारण केळी पीक विमा त्यांनी लढा दिला होता म्हणून शेतकऱ्यांना फायदा झाला असं त्यांचा एक म्हणणं, तुम्ही जो आरोप करताय.
खूप मोठा गहन प्रश्न आहे. पीक विम्यासाठी प्रत्येक वर्षी दरवर्षी शेतकरी आंदोलन करतात, त्याचे प्रश्न तेच अनुत्तरित राहतात.
हम्म.
मला सांगा त्याच्यावर सोल्युशन काढा ना तुम्ही. पीक विमा अनुत्तरित का राहतो, त्यासाठी नीट अँड क्लीन सिस्टम टाका ना तुम्ही त्याच्यामध्ये.
हम्म.
का करत नाही तुम्ही? पीक विम्याचे काही लोकांना मिळतात, काही लोकांना मिळत नाही, असं कसं काय होतं ते?
हम्म.
आणि पीक विम्याचा इतका मोठा प्रश्न आहे की ते जर काढलं तर त्यांना त्यांना जाणवते काय होईल, आपल्याला त्याच्यात जायचं नाही आहे.
हम्म. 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 हम्म.
परंतु पीक विम्याचं ते सोल्युशन शेतकऱ्यांसाठी काढायला पाहिजे. सी एम एचा प्रश्न असतो शेतकऱ्याच्या, त्याच्यावरती तुम्ही असं अडकून ठेवतात. आता पीक विमा हा वर्ष कोणताही विमा हा किती वर्ष किती वर्ष कसा असतो, किती पिरियडचा असतो? कुठलाही येतो तुम्ही इन्शुरन्स काढता किती किती पिरियडचा असतो? एक वर्षाचा असतो.
एक वर्ष.
मग शेतकऱ्यांसाठी एक वर्षाचा पिरियड का नाही? जेव्हा तुम्ही लावतात त्यावेळेस तुम्ही तिची गुगल मॅपिंग घ्या ना, यावेळेस याने क्रॉप लावला तिथून चालू करा तर त्याच्या शेवटच्या एक वर्षाचं जे शेवटचे तिथपर्यंत घ्या.
हम्म. हम्म.
वर्षात तुम्ही इन्स्टॉलमेंट घेतात ना, तर तुम्ही पूर्ण वर्षाचं घ्या ना.
हम्म.
मध्येच ह्यातपासून तर ह्यापर्यंत दोन महिन्यामध्ये त्या दोन महिन्यात आपत्ती आली तर मग त्यांना काय करायचं?
हम्म.
शेतकऱ्याला नाडलं जातं प्रत्येक वेळेस. शेतकऱ्याचं इलेक्शन आलं की शेतकऱ्यांसाठी आम्ही असं करू, शेतकऱ्यांचं, पण मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, शेतीसाठी काम करणारा माणूस आहे, शेतीतून आलेला आहे, अगदी सर्वसाधारण माणसं झालेला आहे, अल्पसंख्याक नापात करतोय, सर्व समाजात राहिलेलो आहे, सर्व धर्मात राहिलेलो आहे, जातीपाती धर्माच्या पलीकडे काम करणारा माणूस आहे. हे शेतपिकाचा प्रश्न आपण हंड्रेड पर्सेंट सोडू, त्याच्यावरती सोल्युशन काढू, एवढंच मी शेतकऱ्यांना आश्वस्त करेल, आश्वासन देईल.
हम्म. हम्म. नाही, अजून एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की ह्या सगळ्या याच्यामध्ये प्रचार जर बघितलं की रक्षा खडसे ज्या खासदार दहा वर्षापासून यांचा जनसंपर्क खूप चांगला आहे, मतलब दहा वर्षापासून प्रत्येक गावात त्या घरापर्यंत पोहोचले, तुम्हाला कमी वेळ मिळेल, तुम्ही एवढा वेळ देऊ शकता का? कारण जनसंपर्क जर बघितलं तुमचा खूप कमी आहे, फक्त रावेर समजा नांदुरा असेल, मलकापूर हा मतदारसंघ आहे, जामनेरमध्ये तुमचा कमी, आता तुम्ही सध्या फिरताय पण जनसंपर्कामध्ये थोडंसं तुम्ही कमी पडताय असे काय वाटतं तुम्हाला?
असं बिलकुल नाही साहेब.
हम्म.
जनसंपर्कात पण तुम्हाला हे सांगेल की पूर्ण ऑल ओव्हर महाराष्ट्र मला चांगल्या प्रकारे ओळखते, जसं रावेर तालुकाच नाही, ऑल ओव्हर महाराष्ट्र चांगल्या प्रकारे ओळखते.
हम्म. हम्म.
एवढं ते सहा राज्यातले शेतकरी मला ओळखतात, कारण की आम्ही तेवढं काम केलेलं आहे.
हम्म.
आणि एवढंच नाही, सांगलीमध्ये जा तुम्ही, ज्यावेळेस आपत्ती आली त्यावेळेस मी इथून जे काय पाठवलं माझ्या माणसाने घरोघर पोहोचवतो.
हम्म.
असं काही प्रश्न नाही, ओळखीचा प्रश्न नाही आहे. प्रश्न हा की काम काय करत महत्त्वाचं आहे.
हम्म.
आता त्यांचा इतका जनसंपर्क दांडगा असेल तर त्यांना त्यांनी त्या पद्धतीने लोकांसमोर यावं, आणि लोकांसमोर येताना त्यांना त्यांची तुम्ही बघा काय काय होतंय. तर
नाही, अजून एक प्रश्न यामध्ये, एकनाथ खडसे जे आहेत, एकनाथ खडसे सध्या भाजपमध्ये आलेले आहेत, प्रचार म्हणजे ज्या पद्धतीने करताय सध्या मिटिंगा घ्यायला लागलेत, याकडे तुम्ही कसं बघतात? कारण एकनाथ खडसे फॅक्टर सुद्धा रावेर मतदारसंघामध्ये चालणार आहे, ते प्रचार करायला सुरुवात केली आहे आणि या संदर्भात अनेक राष्ट्रवादीचे म्हणजे त्यांचेच सवंगडी, त्यांचेच मित्र जुने भाजप राष्ट्रवादीचे काही दोघं गटातले त्यांना मदत करतात, याकडे तुम्ही कसं बघता?
भाऊंबद्दल मला बिलकुल बोलायचं नव्हतं, खरं सांगू मला मी ठरवलं होतं, पण आता भाऊ स्वतः मैदानात उतरले आहेत. भाऊंनी अजूनही राष्ट्रवादीचा राजीनामा दिलेला नाही आहे किंवा दिला असेल तर कुठे काही कागदोपत्री आलेलं नाही किंवा तसं काही दुजोरा आपल्या दिला नाही. भाऊंनी तसं आता त्यांच्या त्या घरातल्या घरातलं आहे त्यामुळे ते करतात, त्याबद्दल मला काही प्रश्न नाही आहे. पण माझ्यासारख्या नवख्या माणसाच्या समोर भाऊंना प्रचार करावा लागतोय, याच्यात आपली जीत आहे, याच्यापेक्षा जास्त काय बोलायचं.
हम्म.
आणि भाऊंबद्दल मला बोलायचं नाही आहे, मला ते राजकारण करायचंच नाही ना की त्यांच्याबद्दल मी बोलायचं, मी माझ्याबद्दल बोलायचं ना त्यांनी माझ्याबद्दल बोलायचं, हा काय मतलबच नाही आहे. भाऊ रस मैदानात उतरले, तसं भाऊंनी सांगितलं होतं, इलेक्शन लढायला नाही सांगितलं होतं की मला तब्येतीची माझी डॉक्टरने सांगितलं आहे, पण भाऊ आता तर मैदानात उतरलेले आहेत, ते स्वतः मिटिंग घेत आहेत.
हम्म.
पण माझ्यासारख्या नवख्या माणसासमोर भाऊंच्या एवढ्या राजकारणाचा अनुभव असताना त्यांना उतरावं लागते आहे, याच्यात माझी जीत झाली. आणि ही लढाई जी आहे ही माझी एकट्याची नाही आहे, ही जनतेची लढाई आहे. आता मी उमेदवार नाही आहे, याच्यात जनता उमेदवार आहे आणि समोर ते आहेत, कारण त्यांनी राजकारण पस्तीस वर्ष केलेलं आहे, त्यामुळे त्यांना कल्पना आहे. आणि त्यांच्या आमच्या त्या ताई आहे, त्यांनी दहा वर्षापासून खासदार आहेत, त्यामुळे जनतेसमोर त्यांनी जावं.
हम्म. नाही, अजून एक प्रश्न आहे की एकनाथ खडसे म्हणजे रक्षा खडसेंचा प्रचार करतायत, पण त्यांच्याच घरचे जे आहेत रोहिणी खडसे ज्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्ष आहेत महिलाच्या, ते खूप जोरशोर मोदींवर टीका करताना बघतायत, तुमचा प्रचार करतायत, तुम्हाला लीड देण्याचा प्रयत्न करताय, याकडे कसं बघता तुम्ही? एक फार एक
नाही, त्यांच्या घरातला प्रश्न आहे तो, परंतु ताईंनी आम्हाला, रोहिणीताईंनी आम्हाला शब्द दिलेला आहे की साहेबांना शब्द दिलेला आहे मला, म्हणजे साहेबांना शब्द दिला की बा मी माझ्या पद्धतीने मी स्वतः, मला कसं काय, माझा काय संबंध,
तुम्हाला दिला नाही, साहेबांना दिलाय, प्रचार तुमचा करताय ना पण.
हो पण मग ते पक्षाचं काम करतात कसं कसं काय.
हम्म.
आणि मला पण बोलले ना, दादा तुम्ही चिंता करू नका, मी ठामपणे उभी राहील आणि मी माझा स्वतःचा विचार करण्यासाठी स्वतंत्र आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे वडिलांचं काय असेल किंवा त्यांचं काय असेल तर त्यांचा प्रश्न नाही, मी पक्षाचं निष्ठेनं काम करेल आणि त्या करतायत, मला जाणवत आहे त्या करतायत.
हम्म.
माझा कधी, आणि मी ट्रस्ट करणारा माणूस आहे, मी विश्वास करणारा माणूस आहे पहिल्यापासून, त्यामुळे माझा त्यांच्यावर विश्वास नाही किंवा काही कोणतं हे नाही, ते प्रामाणिकपणे ताई करतात.
हम्म. हम्म.
आता साहेबांच्या याची सभेची तयारी करतायत, प्रचाराची तयारी करतायत.
हम्म.
आता त्यांनी दोन दिवसातून मिटिंग घेतल्या, ताईंचं काम त्यांचं चालू आहे प्रामाणिकपणे आणि त्या करतील, मला आनंद आहे. त्यांनी सांगितलं की लीड माझ्या तालुक्यातून मी लीड देणार, तुम्ही बघायचं नाही दादा म्हणे इकडे.
मुक्ताईनगर तालुक्यातनं लीड देणार तुम्ही असं म्हणता, एकीकडे रक्षा खडसे होता त्या मुक्ताईनगर जातात, एकनाथ खडसे रक्षा खडसे बरोबर आहेत आणि रोहिणी खडसे जे आहेत तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार बरोबरच्या, लीड कोणाकडनं मिळेल? म्हणजे रोहिणी खडसेकडनं मिळेल की एकनाथ खडसेकडनं लीड मिळेल?
रोहिणी ताईकडूनच मिळेल, कारण रोहिणी ताईवरती लोक प्रेम करतात,
एकनाथ खडसेवर प्रेम करत नाही?
करतात ना, प्रश्न पण आता नवीन येणारे उमदे आहेत ना,
हम्म. हम्म.
ताईंना पुढे लोकांना बघायचं आहे, कारण आता विधानसभेत येणार नाही पुढे, राष्ट्रवादीकडे सांगितलं, पक्षाचं काम करता म्हणजे पक्षाकडे नाही देत ना,
कुठे बघायचं, कुठल्या पक्षाकडनं? हम्म. म्हणजे लीड तुम्हाला असं वाटतं की रोहिणी खडसे लीड देते तुम्हाला?
हंड्रेड पर्सेंट देणार. ताईंवरती माझा पूर्ण विश्वास आहे, पक्षाचा पूर्ण विश्वास आहे.
हम्म. एकंदरीत ह्या राजकारणाकडे जर आपण जर बघितलं की हा एक सगळा रावेरचा मतदारसंघ हा वेगवेगळ्या घडामोडींनी लक्ष लक्ष वेधलेला आहे. याकडे पारिवारिक आणि असं बी बोललं जातं की मराठा समाज जे आहेत की आपण मराठा समाजाचे तिकडे लेवा कम्युनिटी असेल वेगळा, हा डिवायडेड झालेला आहे का? कारण तुम्ही एक मराठा कार्ड पण चालवलंय अशी एक चर्चा मतदारसंघामध्ये.
मला कल्पना नसेल की माझं ब्रीदवाक्य आहे हमेशा, मी ते गेल्या साडेचार वर्षात जेव्हा मला पाच वर्ष अगोदर जेव्हा मला राजकारणात बोलवलं आणि तेव्हापासून मी तयार केलं पहिलेच की मला जातीपाती धर्माच्या पलीकडे काम करायचं आहे.
हम्म.
ज्यांनी जाता जातापर्यंत जातीपातीवरती काम केलं त्यांनी स्वतःच्या जातीसाठी मी काय केलं ते त्यांना सर्व प्रत्येकाला माहिती आहे, कोणी असेल ते मला.
हम्म.
आणि मी जात धर्म म्हणून मला मागील लेवापाटील समाजाबद्दल प्रश्न विचारला तर मी सांगितलं त्यांना की माझा संबंध हा सर्वांशी आणि मी माणूस म्हणून जगण्यात काम करतो, सर्व समाजाशी संबंध आहे, सर्व धर्माशी संबंध आहे आणि सर्व ह्या पद्धतीने मी काम करत असतो. नेहमी माझं वाक्य आहे, मी हमेशा काम करणारा माणूस आहे, कामावरती लक्ष देतो. चला आता कामच करूया, कामच माझा धर्म, कामच माझी जात, कामच माझे कर्म, कामच माझे कर्तव्य.
हम्म.
चला धर्म बी जात आहे, जात बी आपला धर्मसुद्धा माझे काम आहे, जातसुद्धा काम आहे आणि कर्म आणि कर्तव्यावरती काम माझा जास्त विश्वास आहे.
हम्म.
त्यामुळे हे काम करत असताना जातीपातीचा विचार कशासाठी करायचा?
हम्म.
आणि आता कसं आहे की राजकारण आलं की तिथे जात येते हे मी जाणवलं. मराठा समाज माणसाला प्रत्येकाला समाजाचा अभिमान असायला पाहिजे, धर्माचा अभिमान असायला पाहिजे, पण कुणाच्या दुसऱ्या जातीबद्दल त्याचा आकस कशाला असायला पाहिजे?
हम्म.
आणि तुम्ही समाज समाज करून धर्म धर्म करून तुम्ही एकट्या याच्यावर जगू शकतात का हो या जगात?
हम्म.
तुम्हाला कधी काम पडणार नाही दुसऱ्याशी, एकट्या समाजावर.
हम्म.
<clears throat> यांनी हे राजकारण, जातीपातीचं राजकारण यांनी बंद करावं मला असं म्हणायचं आहे.
हम्म.
तुम्ही माणूस म्हणून जगा, त्याचा आनंद वेगळा मिळेल तुम्हाला. तुमची उंची गाठवण्यासाठी गाठण्यासाठी तुम्हाला हे छोट्या छोट्या गोष्टी करण्याची गरज नाही. तुमची उंची वाढवायची असेल तर तुम्ही ब्रॉड माइंड विचार करा असं मी सांगेल. जातीपातीचा माझा हे नाही आहे. धर्म जातीचा माणूस प्रत्येकाला माणसाला असतो, धर्माचा प्रत्येकाला असतो, तर ते करायचं. पण मी असं म्हणणार नाही, मला सर्वांना घेऊन चालायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जे कार्य आहे, छत्रपती शिवाजी महाराज किती वर्ष जगले हो, पण ते कसे जगले याला महत्व आहे. मला पण तेच करायचं आहे का, म्हणजे त्यांच्याशी मला तुलना नाही करायची, पण त्यांच्या point zero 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 percent लास्टला एक पर्सेंट तेवढं तरी काम काहीतरी करू शकलो ना तर माझं जीवन सार्थक झालं असं म्हणते. जातीपातीचं राजकारण हे त्यांच्यासाठी जे काय करत असतात त्यांच्यासाठी, माझ्यासाठी नाही.
सगळ्यात महत्त्वाचं ही निवडणूक जे नरेंद्र मोदी वर्सेस अ, इतर अ, इंडी आघाडी जे निवडणूक होते, नरेंद्र मोदी यांना मानणारा मोठा वर्ग आहे. नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावरच ही निवडणूक होणार आहे. तसं रक्षा खडसेंचा चेहरा सुद्धा एक अ, जनमानसांमध्ये पोहोचलेला आहे. याकडे तुम्ही कसं बघता की कारण बरेच जे नवखे उमेदवार आहेत, काही लोकांचे बोलले की तुम्ही अजून पोहोचला नाही, असं एक याकडे तुम्ही कसं?
नाही नाही, मी जनतेला फक्त एकच आवाहन करेल की मला टाइम खूप कमी मिळालेला आहे, मी तुमच्या गावात पोहोचू शकलो नाही हे मी दिलगिरी व्यक्त करतो, पण निवडून आल्यानंतर मी प्रत्येक प्रत्येक गावात जाणार आहे. आणि असं काही नाही, त्यांचा जनमानसाचा संपर्क आहे तर त्यांनी सांगावं की मी ह्या गावात गेलो होते, त्या गावात मी जाऊन आलो की नाही जाऊन आलो. त्यांनी सांगावं की दहा वर्षात दहा वर्षात मला दहा दिवस पंधरा दिवस मिळालेले आहेत, त्यांनी दहा वर्षात किती गावांमध्ये भेट दिला हे त्यांनी दाखवावं. पण मी दहा दिवसात पंधरा दिवसात किती गावांना भेट दिला मी तुम्हाला सांगतो. तर आणि दुसरा प्रश्न आहे की मोदी साहेबांचं बघा, त्यांच्याबद्दल बोलणं माझ्यासारख्याला शोभत नाही किंवा मला योग्य नाही. मी आता नौखा या राजकारणात आलो, त्यांचं कार्य काय आहे काय नाही जनता बघते, सर्व काही आहे, त्याबद्दल मला बोलणं योग्य नाही असं मला वाटते. आणि त्या लेवलला मला जायचंच नाही. मला मी बोलेल ते फक्त माझ्या रावेर मतदारसंघापुरतं. रावेर मतदारसंघामध्ये यांची डेव्हलपमेंट काय याच्याबद्दलच बोलणार, त्यांच्याबद्दल बोलणार, मला लढायचं त्यांच्या विरोधात आणि त्यांच्याबद्दल हे बोलणार आहे.
निश्चित हे होते अ, श्रीराम पाटील, त्यांनी दिलखुलास अ, आपल्याशी चर्चा केलेली आहे रावेर लोकसभा मतदारसंघाची. आपण रक्षा खडसे यांची सुद्धा मुलाखत घेणार आहोत, त्यांनी त्या संदर्भात कसे उत्तर देतात आपण सुद्धा पाहणार आहोत. त्यांनी एक उल्लेख केला की रावेर अ, रावेर लोकसभा मतदारसंघ मुक्ताईनगर हा मतदारसंघ फार महत्त्वाचा मतदारसंघ येतो आणि या मतदारसंघामध्ये रोहिणी खडसे आपल्याला लीड देतील. एकनाथ खडसेंचा मतदारसंघ आहे, बालेकिल्ला आहे आणि रोहिणी खडसे लीड देतील का हे येणारा काळच ठरवणार आहे. पाहत राहा max maharashtra.